मागील काही दिवसापूर्वी राज्य शिखर बँकेकडून फसवणूक झाल्यासंदर्भात विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व संचालक मंडळ यांच्यावर फौजदारी कारवाई करण्यात यावी अशा आशयाचे पत्र pandharpur शहर पोलीस स्टेशन यांना दिले गेले होते. त्या अनुषंगाने काल रात्री उशिरा pandharpur शहर पोलीस स्टेशन यांच्याकडून अभिजीत पाटील व संचालक मंडळ यांच्यावर चारशे वीस अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. अभिजीत पाटील यांच्यासह संचालक मंडळावर गुन्हा दाखल झाल्याने तालुका व कारखानदारी क्षेत्रात खळबळ माजली आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांची sharad pawar साहेबांची असलेली जवळीक, संघर्षाच्या काळात ते राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाबरोबर राहिले. बंद असलेला विठ्ठल सहकारी साखर कारखाना सुस्थितीत चालू केला. इतर कारखान्याच्या स्पर्धा करत शेतकऱ्याच्या ऊसाला योग्य तो भाव दिला. त्यामुळे तालुक्यात सर्वत्र अभिजीत पाटील यांच्या प्रसिद्धीचा आलेख वाढत चालला आहे. विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून मतदारसंघातील लोकांमध्ये जास्तीत जास्त जाण्याचा प्रयत्न, त्यामुळे अभिजीत पाटील यांची लोकप्रियता वाढत आहे. शिवपुरांसारखे कार्यक्रम असू देत नाहीतर होम मिनिस्टर असू देत, अगदी हुरडा पार्टीच्या मार्फत सुद्धा साखर पेरणी करण्याचे काम अभिजीत पाटील यांच्याकडून सुरू आहे. विविध उपक्रम घेत अभिजीत पाटील यांनी विधानसभेचे रणशिंग फुंकले असताना हा गुन्हा दाखल झाल्याने या चढत्या आलेखाला कुठेतरी ब्रेक लागला असल्याचे बोलले जात आहे. एक उमदं नेतृत्व म्हणून पुढे येत असताना राज्य शिखर बँकेने केलेल्या कारवाईमध्ये स्वतः अभिजीत पाटील व संचालक मंडळ यांच्यावर चारशे वीस अंतर्गत गुन्हा दाखल झाल्याने अभिजीत पाटील काहीसे बॅकफूटवर गेल्याचे दिसून येते. दरम्यान आज कारवाईची बातमी धडकताच कारखान्यातील सभासद व कामगार यांनी कारखान्यावर ठिय्या मांडत या कारवाईचा निषेध केला आहे. आता कारखाना सुस्थितीत चालत असताना कारवाई झाल्यामुळे कामगार वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे.